गौतम बुद्धांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. तसं पाहिलं तर आपला भारत देश हजारो वर्षापासून अनेक राज्यांनी, अनेक संस्थानिकांनी, अनेक लोकांनी आपल्या भारतावरती राज्य केलेले आहे. जे ते संस्थानिक होते, राज्य होते, त्यांनी आपल्या स्वतःसाठी त्यांनी एकमेकाशी सतत युद्ध करत आले. त्याच्याबरोबर त्यांनी इंग्रजांनी, इंग्रज म्हणा का मुघल म्हणा, यांनी आपल्या भारतावरती अतोनात इतकं त्यांनी छळ केलेला आहे. त्यांनी आपल्या त्यांनी फक्त आपल्या समाजाचा, आपल्या जातीचा त्यांनी त्यांनी उद्धार केलेला आहे. फक्त जो आपला पीडित समाज आहे त्यांनी पुन्हा पुन्हा त्याचा उद्धार केलेला नाही. जेव्हा इंग्रजांचा इंग्रजांविरुद्ध आपल्या आपला देश स्वातंत्र्यासाठी झटायला लागला तेव्हा अत, अत, तेव्हा अतोनात आंदोलन झाली. उग्र उग्र उग्रपणे त्यांचा विरोध त्यांचा विरोध झाला. लोक फाशी गेली, लोक फाशी गेली, आपल्या तुरुंगात गेली. आणि ह्याच्यामध्ये आपल्या बाबासाहेबांचं योगदान हा प्रश्न जर विचारला तर तो प्रश्न आपल्या काही लोकांनी त्यांचं महत्व कमी केलेलं आहे. तसं पाहिलं तर बाबा तसं पाहिलं तर बाबासाहेब आपल्या भारतामध्ये जे जहाल आणि महा आणि जहाल आणि मावळा जे गट होते ते गट आपापल्या परीने आपापल्या जातीच्या लोकांना, आपल्या आपल्या समाजाचा सह ते आंदोलन करत होते. आपल्या बाबासाहेबांना प्रश्न होता की स्वातंत्र्य जर मिळालं तर माझ्या समाजाचं काय? स्वातंत्र्य म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे काय? Freedom is freedom is the mind, mind is the freedom, is the is the freedom. म्हणजे स्वतंत्र कसं असावं? आपलं बुद्धिवादी असावं. बुद्धिवादी हे धनवादी धनवादी आणि श्रीमंतवादी हे स्वातंत्र्य आम्हाला नको आहे. आमच्या गरीबाचा जो आतापर्यंत जो समाजामध्ये जो पिडलेला समाज आहे त्या पिडलेला समाजाचा उद्देश काय आहे? ह्या स्वातंत्र्यामध्ये आम्हाला आमच्या समाजासाठी का का मिळणार आहे हे त्यांनी जास्तीत जास्त त्यांनी उग्र त्यांनी त्यांनी दाखवून दिलं. ते रस्त्यावर नाही उतरले, पण त्यांनी बुद्धिवादीप्रमाणे लो बुद्धिवादीप्रमाणे त्यांनी त्यांच्या समोर जाऊन त्यांनी आपला अभिनय मांडलेला आहे. त्यांनी निवेदन केलेलं आहे, त्यांच्यासमोर ते बोललेले आहे. उदाहरणार्थ जर गेलो गोलमेज परिषद, गोलमेज परिषदेमध्ये एकोणीसशे तीस साली सरोजिनी नायडू आणि महात्मा गांधी ते उपस्थित होते. तिथं गोलमेज परिषदेमध्ये अत्यंत हुशार लोक होते, अत्यंत ज्ञानी लोक होते. तिथं त्या महात्मा गांधीला आणि सरोजिनी नायडूला काय बोलता आलं नाही, पण बाबासाहेबांनी आपलं त्यांनी प्रखर मत तिथं मांडलेलं आहे. बाबासाहेबांनी सांगितले की माझा समाज माझा समाज या स्वातंत्र्यामध्ये कुठं आहे? स्वातंत्र्य जर तुम्ही मला देणार असेल तर माझ्या समा माझ्या समाजात स्वातंत्र्य पाहिजे, त्याशिवाय हे स्वातंत्र्य माझे हे नाही. त्यांनी तिथं आपलं प्रखर मत मांडलं. दुसरं सायमन सायमन परिषद, सायमन गो बॅक सायमन, अख्खा देश भारत हिंदुस्थान त्या सायमनला परत जावा परत जावा म्हणून हिणवत होता.
बाबासाहेबांनी त्या सायमनच्या समोर जाऊन त्यांच्या टेबलावर बसून त्यांनी त्यांना निवेदन सादर केलं, त्यांना आमचं महत्व पटवून दिलेलं बाबासाहेबांनी. असे अनेक बाबासाहेबांचे कार्य केलेले आहेत, संविधान दिलेले, राज्यघटना दिलेले. इतके ते संविधान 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 राज्यघटनेचे मसुदाचे अधिकारी होते, पण एकही का एक एक इथे आपला का आपला कामाला नाही आला. सगळे कुठे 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 गेले निघून. शेवटी सर्व जबाबदारी बाबा बाबासाहेब आलेली आहे आणि त्यांनी ते राज्यघटना पूर्ण केलेली आहे. आणि आजच्या दिवशी त्यांनी राष्ट्राला स्वतंत्र राष्ट्राला राष्ट्रपतीला त्यांनी अर्पण केलेलं आहे.
सव्वीस
आज हा बाबासाहेबाचा आपला सणाचा दिवस आहे, आपला जीवाचा आपल्या जीवाचा अत्यंत आदरकारी आदरकारी दिवस आहे आपला.
महत्त्वाचा दिवस.
बाबासाहेबांनी ज्याप्रमाणे माता आपले बाळ बाळ जन्मते त्याप्रमाणे त्या बाबासाहेबांनी संविधानाचं अनुभव त्यांनी ते त्यांच्या डोळ्यात आज पाहणे आलेले आहे. तर बाबासाहेबांचं तर बाबासाहेबांनी जेवढं सांगावं तेवढं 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 कमीच आहे. म्हणून मी बाबासाहेबांनी आपल्याला एक दिलेलं धम्म दिलेलं आहे आणि बुद्ध दाखवलेलं आपल्याला. बुद्ध आणि धम्म हे दोन आणि संविधान हे तीन घटक आपल्याला इतकं त्यांनी आमच्यावर उपकार केलेले आहेत त्यांनी आमच्यावर. बुद्ध धम्माचा संघा सुगत तनुभवा धातु धातू गबे लंकाय जंबूद्वीपे ती दोष पुरवरे नाग लोकेच थुपे सभ्य बुद्ध बिंबे सकल दिस दिसे केस लोमादि धातू वंदे बुद्धे सपूर्णे वंदे धम्मे पचेक समुद्र संगत शीर्ष नीच नामामह नमामि सुतिना वाद वाद भगवत न भागवत नंतिम सेबिबी चेते वंदे उपजहाय झरे मम. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.